Pachora नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 10 मधील ब जागेतील उमेदवार सीमा समाधान पाटील यांनी आपल्या दमदार प्रचारामुळे भक्कम आघाडी घेतली आहे. त्यांना सर्वच वयोगटातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील स्वच्छता, पाणी, रस्ते, गटारी अशा सुविधा, महिला विकास आणि पात्र लाभार्थ्यांना योजना मिळवून देऊ असे मुद्दे त्यांनी प्रचारात मांडले आहेत.
समस्या सोडवते. आणि दुसरं म्हणजे आमच्या सीमाताई यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण विश्वास कसा आहे, आमच्या कॉलनीत कुठेही सुख दुःख झालं तर त्या प्रत्येक वेळा सहभागी राहतात. वेळा गेली माझी समस्या घेऊन, माझी समस्या प्रत्येक वेळा त्यांनी सोडली. माझ्या घरात 5 जण गेले, 5 जण वारले माझ्या घरात. प्रत्येक वेळा समाधान भाऊ, सीमाताई भरपूर वेळा कामाला आले. खूप सगळे माझेच नाही, पूर्ण कॉलनीत ते नेहमी धावून येतात.
त्यांना आम्ही प्रचंड मतांनी विजयी करू. हा, सुचेताताई, सीमाताई यांना आम्ही प्रचंड मतांनी विजयी करू. हेच आमच्या इथे कामं करतील. आमच्या प्रभागात रोड नाही, अजून नळाची पाण्याची व्यवस्था नाही. हा, त्याच्याने सगळे काम 8-8, 10-10 दिवसात पाणी येतं, तर ही समस्या सोडली पाहिजे. हा.
ताई, आपण प्रभाग क्रमांक 10 मधून उमेदवारी करत आहात, तर तुमचं व्हिजन काय ताई?
मी इथली सौ सीमा समाधान पाटील, इथली मी स्थानिक असून वार्डाचा विकास हो याच्यासाठी मी इथं उमेदवारी घेतलेली आहे. आणि मी लाईट वगैरे, नळ, पाण्याची समस्या, विजेची समस्या, रोडांची समस्या, परत कचऱ्यांची समस्या, हे मी त्याच्यासाठीच उमेदवारी घेतली आहे की आमच्या वार्डात खूप घाण आहे आणि सगळे म्हणतात की हे बाहेरचे आहे, पण आम्ही इथले स्थानिक आहेत.
मग तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
छान मिळतोय.
आपल्या मतदारांसाठी तुम्ही काय सांगणार ताई?
मी एकच सांगू इच्छिते की आपण लोकांच्या याच्यावर राहू नका, चांगल्या लोकांना निवडून द्या. माझी एकच विनंती. मी एक महिला आहे प्रभाग 10ची. ज्या ज्या बी महिलांना काही समस्या असतील, अडचणी असतील, त्यांनी डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्यांच्या समस्या दूर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करीन.